नमस्कार मंडळी, Padmavati Yatra companyच्या वतीने आपण गेली तेरा वेळेला या हिमालय चारधाम यात्रेचा प्रवास संपन्न केलेला आहे. तर आपल्या पर्यटकांना, भाविकांना या ठिकाणच्या काही गोष्टी माहिती व्हाव्यात म्हणून हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवत आहे. तर हे पहा, हा जो मार्ग या ठिकाणाहून येत आहे हा मार्ग येतो हरिद्वार ऋषिकेश मार्गावरनं, चंबा नावाच्या गावावरनं हा रोड या ठिकाणी येतो आणि ज्या ठिकाणी येऊन हा रोड थांबतो या पॉइंटला नाव आहे धरासू बँड. आणि हे धरासू बँड हे असं क्षेत्र आहे की या ठिकाणावरनं इकडे पंच्याऐंशी किलोमीटर जर आपण गेलो तर जानकी चट्टी अर्थात यमुनोत्री धामाकडे हा रस्ता जातो. आणि त्यानंतर यमुनोत्री धाम आपलं कव्हर करून झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या धामामध्ये ज्या वेळेला जायचं असतं तर हा रोड उत्तरकाशी मार्गे हर्षिल मार्गे जातो तो गंगोत्री धामाकडे. हा जो जानकी चट्टी आणि यमुनोत्रीकडे जो रोड जातो साधारणतः या ठिकाणावरून पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावरती आपल्याला जानकी चट्टी म्हणजेच यमुनोत्री धामाकडे जावं लागतं. आणि या ठिकाणावरून सव्वाशे किलोमीटर अंतर पार करून आपण ज्या वेळेला जातो त्यावेळेला आपण जातो ते गंगोत्री धामाकडे. आणि ज्या वेळेला हे गंगोत्री यमुनोत्री धाम कव्हर करून आपल्याला पुढच्या धामाकडे अर्थात बद्रीनाथ आणि केदारनाथ या धामाकडे ज्या वेळेला जायचं असतं त्यावेळेला पुढे एकदा या मार्गे आपल्याला जावं लागतं चंबाला. आणि चंबावरनं पुढे हा रोड जातो, एक जातो तो खाली हरिद्वार ऋषिकेशकडे आणि आपल्या ज्या उर्वरित दोन धामांकरता आपल्याला प्रवास करायचा असतो तर चंबावरनं आपल्याला टेहरी डॅम, त्यानंतर श्रीनगर, तिलवाडा, अगस्तमुनी, रुद्रप्रयाग, गुप्तकाशी आणि नंतर सोनप्रयाग अशा पद्धतीने आपल्याला या मार्गे केदारनाथला जाता येतं. नंतर परत आपल्याला ज्या वेळेला बद्रीनाथकडे जायचं असतं ना मंडळी, त्यावेळेला पुन्हा एकदा आपल्याला रुद्रप्रयागपर्यंत परतीचा प्रवास करायचा असतो. आणि रुद्रप्रयागवरनं पिपलकोटी, त्यानंतर जोशीमठ, पांडुकेश्वर अशा पद्धतीने आपण जातो बद्रीनाथकडे. पुन्हा एकदा बद्रीनाथ धाम करून आपण रुद्रप्रयागला परत परतीचा प्रवास करतो आणि रुद्रप्रयागवरनं आपण जातो ते पुन्हा एकदा श्रीनगर, श्रीनगरवरनं धारीदेवी, धारीदेवीवरनं देवप्रयाग, देवप्रयागवरनं तपोवन, तपोवनवरनं ऋषिकेश आणि ऋषिकेशवरनं हरिद्वार अशा पद्धतीने या चारधामाचा हा प्रवासाचा एक यथार्थ अशा पद्धतीचा हा मार्ग मी आपल्यासमोर खऱ्या अर्थानं मांडलेला आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि भविष्यामध्ये जर आपल्याला हिमालयातील char dham yatra सुखकर आणि आनंददायी पद्धतीने करायची असेल तर निश्चित Padmavati Yatra companyला संपर्क करा. रामकृष्ण हरी.